तर मला असं वाटतं की जेव्हा आपण प्रेत आहोत असं म्हणतो, म्हणजे बॉडी विदाऊट माइंड आहे, हे बॉडी विदाऊट अवेअरनेस आहे. आणि मग जेव्हा आपल्याला अवेअरनेस येते, आपल्याला जेव्हा अवेअरनेस येते तेव्हा कुठं आपण आपल्या विचारांच्या प्रती जागृत होतो, तेव्हा कुठं आपण आपल्या भावनांच्या प्रती जागृत होतो. मग हे आपले जे विचार असतात हे भावनासहित असतात, हे आपले जे विचार असतात कधी भावना रहित असतात. बहुधा आपण त्याच्याविषयी जागरूक नसतो असं भंतेंचं मत आहे. आणि म्हणून ते असं म्हणतात की आपण सगळ्यांना चालतं बोलतो प्रेत आहोत. पण असं जर पाहिलं तर आपण सगळेच कळत नकळत अवलंबून आहोत, कळत नकळत अवलंबून आहोत. आणि म्हणून भंते दुसरी गोष्ट सांगताना असं म्हणतात की अवलंबून राहू नका, कारण ज्या तुम्हाला जो एकुलता एक मुलगा असेल का दोन असतील असं जरी तुम्हाला वाटत असेल तर माता पिता तो तुमचा संगोपन करेल, परंतु मृत्यू कसा आहे अनिश्चित आहे, तो आपल्या आधी त्याला येऊ शकतोय, आपल्या आधी तो त्याला येऊ शकतोय. पण आपण असं गृहीतच धरतो की ज्याचं वय जास्त त्याचं आधी जाणं आणि ज्याचं वय कमी त्याच्या तो नंतर जाणं. नंतर तर असं होणारच आहे असं गृहीत धरू नका. कोणीही कोणाच्या आधी जाऊ शकतो आणि म्हणून कोणीही कोणावर अवलंबून राहू नका. ही दुसरी गोष्ट भंतेंनी सांगितलेली आहे. तिसरी गोष्ट ते असं म्हणतात भंते की आपण जेव्हा एकत्र वागतो, एकत्र राहतो, तर खटके कुणाशी उडणार बरं? सगळ्यात पहिल्यांदा आपण खटके कुणाशी उडणार? तर आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये आपण सगळे सारखे ह्यासाठी आहोत का आपण सगळे संस्कारित आहोत, आपण सगळे संस्कारित आहोत, आपण सगळे ह्या संसारिक जगामध्ये आहोत. म्हणजे याचा अर्थ काय, आपण सगळे लोभ द्वेष मोहाने युक्त आहोत आणि इतके आहोत, इतके आहोत, याचा स्तर इतका मोठा झालेला आहे, रोज रोज वाढतोय तो, रोज रोज वाढतोय. जसं जसं आपण अकुशल कर्म करतो, जसं जसं प्रतिक्रिया देतो, तसं तसं पॉप्युलरचं ब्रेड जसं असतो, एकावर एक एकावर एक ठेवलेलं असतं ना पॉप्युलरचं ब्रेड, ते स्लाइस म्हणतात त्याला, असं एकावर एक ठेवलेलं असतं. आपण दैनंदिन जीवनामध्ये जसं जसं प्रतिक्रिया देतो तसं तसं एक एक ब्रेड वाढतो, जशी जशी प्रतिक्रिया देतो तसा तसा एक एक ब्रेड वाढतो, जसं जसं वागताना प्रतिसाद देतो तसं तसं एक एक स्लाइस कमी होतोय. मग आपल्या जीवनामध्ये आपण किती प्रतिक्रिया देतो आणि किती प्रतिसाद देतो, रिस्पॉन्स अँड रिॲक्शन जो आपण म्हणतो की किती वेळ तसं करतो, असं जर पाहिलं तर हे कोणाशी घडते असं?
असं कोणाशी घडते? असं सगळ्यात पहिल्यांदा घडते आपल्या घरात. कारण सर्वात जास्त आपला वेळ कुठे जातो? घरच्यांशी जातो. आणि तिथं आपली खरी खरी परीक्षा आहे, तिथं आपलं खरी खरी परीक्षा आहे, तिथं आपले खटके उडतात, तिथं आपल्या मनाविरुद्ध घटना घडतात, तिथं आपल्याला खरं तर जास्त आचरण करण्याची गरज आहे. आणि जे धम्मचारी लोक किंवा धम्ममित्र आहेत त्यांना तर खूपच चॅलेंज आहे, कारण त्यांच्या घरातले सगळेच लोक तसे असतात ना, आणि ते सगळेच शिकलेले असतात, ह्या सगळ्या प्रवचन त्यांनी ऐकलेलं असते, त्यांच्यासमोर आचरण करायची खरं तर चांगलंच चॅलेंज असते. कारण आपण जे शिकवतो आणि शिकतो ते त्यांना सगळं माहीत असते, तर ते आपल्याला खरंच चॅलेंज असते त्यावेळेस. तर खटका कुठं उडतो? जिथं आपण एकत्र येतो तिथं उडतो, कारण संघर्ष तिथं होणार आहे. आता असं का होणार आहे? आता कुठं कुठं होणार आहे पहिले एकदा पाहून घ्या बरं, कुठं होणार आहे? आपण समजा जास्त एकत्र राहू म्हणजे घरचे कुटुंब सदस्य एकत्र राहतील, एक गोष्ट झाली. नोकरी करणार असेल तर ऑफिसमध्ये एकत्र राहील, दोन गोष्ट झाली. मग नोकरी कोणती असो, बँक असो, शाळा असो, नाही का, तहसील ऑफिस असो, पण तुम्ही तिथे एकत्र राहणार. दुसरी गोष्ट, एखादी संघटना असेल, त्या संघटनेमध्ये काम करणारे हे वारंवार एकत्र येतील, मग आपला संघ का राहत नाही, आपले चॅप्टर का राहत नाही? म्हणजे जिथं आपण एकत्र एकत्र येऊ तिथं आपले जास्तीत जास्त खटके वाढतील. आता आपण राहतो भावशिंगपुऱ्यात समजा, तर आपला जास्तीत जास्त घरातल्याशी खटके उडतील किंवा जास्तीत जास्त शेजाऱ्याशी उडतील. आता बरोबर आहे का? कारण इथं राहणाऱ्या माणसाचा औरंगपुरातल्या माणसाची कशाला खटके उडतील? उडण्याचं काही कारणच नाही. मग खटके कुणाशी उडतील? आपण ज्यांच्याशी राहतो त्यांच्याशीच खटके उडतील. मग ते घरातले कुटुंब असो किंवा ऑफिसमधले कर्मचारी असो किंवा ज्या चॅप्टरमध्ये काम करतो त्या चॅप्टरमधले धम्मचारी धम्मचारिणी असो किंवा मित्र असो किंवा ज्या चळवळीमध्ये सामाजिक असो, राजकीय असो, हे एकत्र येतात त्यांचं असो, जे लोक एकत्र येतील त्यांच्यामध्ये खटके उडतील. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की आपण सगळे संस्कारित आहोत. संस्कारित आहोत म्हणजे काय, तर आपण द्वेष, मोह आणि अज्ञान, नाही का? तर ह्या तीन गोष्टीने जे आहोत, तीन गोष्टी आपण युक्त आहोत, हे त्याचं कारण आहे. विवेक श्रांनी फार सुंदर त्या दिवशी एका चॅप्टरमध्ये ना खूप सुंदर वाक्य बोलले होते खरं तर. त्यांनी आमची ते बोधिचित्त साधना घेतली आणि आम्ही त्याच्यावर मग काही चर्चा केली, म्हणजे खूप मला त्या वाक्याचं मला अजूनही आठवण होतो. आणि चर्चा करत असताना ते असे म्हणाले की बाबा मी असं म्हणालो सगळ्या साधना सर्व सारख्याच आहेत नाही का. तर विवेक म्हणाले की म्हणे सगळ्या साधना सारख्याच आहेत आणि आम्ही सगळेच जण तुम्ही आम्ही एक ना एक दिवस एकामेकाच्या आई राहिलेलो आहोत, वडील राहिलेलो आहोत, भाऊ राहिलेलो आहोत, बहीण राहिलेलो आहोत. आपण सगळे हजारो वर्षापासून जगतोय, कारण आपला कोणाच्याही भवचक्रातून काही मार्ग बाहेर पडलेला नाही, आपण मरण जन्माच्या फेऱ्यातून कोणी बाहेर पडलेलं नाही. म्हणजे असे हजारो वर्षापासून आपण जगत असल्यामुळे आपण अनेकदा एकामेकाचे काय आई आहोत, वडील आहोत, बहीण आहोत, भाऊ आहोत. म्हणजे मी ज्याच्याशी भांडतो ती माझी आई पण राहू शकते, जो माझ्याशी भांडतो मी त्याचा मुलगा पण राहू शकतो. हे सगळी गोष्ट आपल्याला आपल्या जाणीवेची पातळी खूपच खूपच वर असल्यामुळे, आपल्या साधनेची सखोलता खूप कमी असल्यामुळे अवेअरनेसची लेवल खूप कमी असल्यामुळे आपल्याला हे आवाज येत नाही, आपल्याला हे दिसत नाही, आपण हे पाहू शकत नाही. जेवढं आपण शांत होऊ तेवढं आपल्याला यातले आवाज येतील. रात्री बघा ना, छोटेसे आवाज मोठे येतात. बघा बरं, रात्री तुमच्या घड्याळाचा काटा दिवसा पण तोच असतो, रात्री पण तोच असतो की नाही? पण घड्याळाच्या काट्याचा आवाज रात्री येतो, दिवसा येत नाही. मग त्यांनी काय कोणी त्याचा काय साऊंड वाढवला का? असा आवाज व्हॉल्यूम वाढवतो की नाही? तसं काय कोणी जर व्हॉल्यूम वाढवला का काट्याचा? काट्याचा व्हॉल्यूम नाही वाढला, मग काय झालं? जो आवाज येत नव्हता तो आम्हाला आवाज काय येऊ लागला? हे फार इंटरेस्टिंग आहे. याचा अर्थ असा आहे, त्याचा आवाज जेवढा आहे तेवढाच आहे. मी सेन्सिटिव्ह झालो, मी संवेदनशील झालो. जर मी काट्याचा आवाज ऐकू शकतो तर इथले आणखी अनेक आवाज मी ऐकू शकतो. आणि मी जर तसं पाहू शकतो इथं न दिसणाऱ्या अनेक गोष्टी मी पाहू पण शकतो, अनेक आवाज मी ऐकू शकतो. पण त्याच्या बाबतीत तर ते तर सांगायला नको, अशा गोष्टी आहेत का ते काय काय पाहतात आणि काय काय ऐकतात जे लोक पोहोचलेले आहेत ते. आपण काय ऐकू शकत नाही. आपण तर आपलं एकामेकाचं बोलणं पण ऐकू शकत नाही, इतकी आपली अवस्था बेकार आहे. तसं जर पाहिलं तर बोलणं पण मी तर म्हणतो काट्याचा आवाज जो रात्री ऐकायला येतो असं तर हे जर समजू शकलं तर मला असं वाटतं की या हॉलमध्ये आणखी आणखी बरेच आवाज आहेत जे दिसत नाही, असे बरेच आवाज आहेत जे दिसत नाहीत. ते लेवल ऑफ अवेअरनेस जे आहे ते आपली नसल्यामुळे आपल्याला कळत नाही. यातला महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तिसरी गोष्ट आहे, चारच गोष्टी आहेत. तिसरी गोष्ट आहे, यातला महत्त्वाचा मुद्दा काय आहे? भंते म्हणतात मृत्यू आपल्याला शिकवण देते, आणि ती म्हणजे कुठली, की हे जगत असताना आपण एकामेकाशी जे वागतो आणि खटके उडतात हे खूपच स्वाभाविक आहे. It's very natural, it's very natural. आणि याचं कोणीही एकामेकासाठी कारण नाही आहे. याचं कारण एका शब्दामध्ये आहे. एकच शब्द सगळ्यांसाठी लागू पडणारा एकच शब्द आहे. ह्या सगळ्या वादविवादाचे आणि खटक्यांचे कारण एका शब्दामध्ये आहे, आणि तो एक शब्द म्हणजे आपण सगळे अपरिपूर्ण आहोत. दुसरा शब्द म्हटलं एकाच शब्दात आपण सगळे संस्कारित आहोत. आणि जोपर्यंत आपण संस्कारित आहोत तोपर्यंत निदान बौद्धिकदृष्ट्या तरी आपण हे समजू शकलो की आपण सगळे संस्कारित आहोत. आपण शिकतो चार आर्य सत्य, संस्कृत, असंस्कृत, शून्यता, महाशून्यता, हे सगळं शिकतो. पण आपण कुठं आहोत? आपण संस्कृत कसे आहोत? कधी समजतं मला की मी संस्कृत आहो म्हणून? कसं ओळखता येईल आपल्याला मी संस्कृत आहोत? म्हणजे आपल्या दुःखाचं कारण किंवा आपल्या खटक्यांचं कारण होतं मुद्दा म्हणून. कारण भंतेंची हे जे तिसरी दुसरी गोष्ट आहे ना, याच्यामध्ये त्यांनी जो शब्द वापरला आहे तो असा वापरला आहे, मी खटके खटके ह्यासाठी म्हणतो, मी दुःखही म्हणू शकलो असतो, पण त्यांनी वापरलेला शब्द या ठिकाणी असा आहे की ते असं म्हणतात की मनामध्ये आडी ठेवू नका. ही तिसरी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट काय, की मनामध्ये आडी ठेवू नका. मग आडी न ठेवण्याचं म्हणजे आडी न ठेवू नका हे सांगण्यासाठी मी खटके ओढतो. आडी कोणाची ठेवतो माणूस? ज्याच्याची खटके उडले त्याचीच. तसंच पाहतो आपण. समजा मला फीडबॅक देताना कोणी काहीतरी फीडबॅक दिला, मग तो चांगला नसेल नाही तर वाईट असेल, तर मी जर पाहिलं तर मला ते फीडबॅक देऊन 6 महिने झाले तर तो दिसला का मला वाटते याने मला असं म्हटलं होतं.
आता इथपर्यंत ठीक आहे, कारण स्मृती आहे ही, ती राहू शकते, तिला आडी म्हणता येणार नाही. पण जेव्हा त्यातून निर्माण होणारी भावना ही कशावर असेल? विषावर असेल, विषावर आधारित असेल, तर तेव्हा त्या स्मृतीचं रूपांतर कशामध्ये होईल? आडीमध्ये होईल. स्मरणला रोखू शकत नाही, स्पर्शाला रोखू शकत नाही. तो व्यक्ती दिसल्यानंतर त्याच्या संदर्भात असलेलं जे साचलेलं आलय वेदनामध्ये आपल्यात आहे ते तर वरच येणार आहे. जसं पाऊस पडला की अंकुर होतं, तसं इथं पण दाणे साचलेले आहेत ना, अनुभवाचे दाणे इथं साचलेले आहेत. तर अनुभवाचे दाणे साचले असल्यामुळे ती व्यक्ती पुढे आल्यानंतर तशा प्रकारचं स्मरण मला होईल. इथपर्यंत ठीक आहे, स्मरण होईल तोपर्यंत आता आपल्या हातात नाही आहे, कारण तो पास्ट टेन्स आहे, तिथपर्यंत आपल्या हातात नाही आहे. स्मरण झाल्यानंतरची जी काही गोष्ट आहे, ते रिॲक्शन आहे की रिस्पॉन्स आहे, ती तर आपल्या हातामध्ये आहे. आणि जेव्हा मग मला असं वाटतं की मला याने म्हटलं ना मग असं तसं जेव्हा सुरू होते, तर ते सुरू झाल्यानंतर त्यावेळी जर आपण स्मृतिमान असू तर बघू. सुरू झालं तर आपल्याला कळणार नाही, आपलं सुरू पण झालं आणि ते वाढत पण चाललं आणि ते मोठं पण होत चाललं, हे कळणारच नाही. त्यासाठी level of awareness, level of awareness, level of awareness. Without meditation you cannot unfold this things. मेडिटेशनशिवाय, साधनेशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही. चर्चा करून, भाषणं देऊन, पुस्तकं लिहून ह्या गोष्टी होणार नाही. जो जेवढी प्रॅक्टिस करेल तेवढं तो त्या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकेल. बोलण्यातून ह्या गोष्टी समजणारच नाही. म्हणून भंते असं म्हणतात, पहिली गोष्ट आपण पाहिलं की आपण कधीही मरू शकतो, मरणारा थांबतो. दुसरी गोष्ट आपण भंतेंची पाहिलं, म्हणून कोणीही कोणावर अवलंबून राहू नका, ही दुसरी गोष्ट पाहिलं. तिसरी गोष्ट सांगितलं की आपण सगळे संस्कारित आहोत, आपण सगळे अपरिपूर्ण आहोत, आणि म्हणून एकत्र जेव्हा जेव्हा राहू तेव्हा तेव्हा आपल्या मनासारखं होणारच नाही. तेव्हा माझ्याच मनासारखं झालं पाहिजे असा आग्रह न धरता काही गोष्टी माझ्या मनासारख्या होतील तर काही गोष्टी इतरांच्या मनासारख्या होतील. तेव्हा मी त्याला जसं ध्यानामध्ये आकाशात जाणाऱ्या ढगासारखा मी पहा असं म्हणतो, तसं ह्या कर्माला पण मग आकाशात जाणाऱ्या ढगासारखा पाहू शकतो का, आणि मी ते स्टेबल राहू शकतो का? मनासारखं झालं तरी प्लेनली म्हणू शकतो का? प्लेनली म्हणजे कसं की मला असं वाटतं बाबा की असं असं व्हायला पाहिजे, हे प्लेनली, तर ते होईल किंवा नाही होईल. पण जेव्हा आम्ही असं म्हणतो का असं झालंच पाहिजे, मग नाही होत त्यासाठी मी काय काय करू, तेव्हा प्रॉब्लेम सुरू होतात. मतभिन्नता याच्यात प्रॉब्लेम नाही आहे, मतभिन्नता असणारच आहे, असणारच आहे, असणारच आहे, आणि हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच संघाची गरज आहे, कारण मतभिन्नता आहे याचा अर्थ चांगला आहे की इतरांचे वेगवेगळे मतं एकत्र येऊन एक सौंदर्य निर्माण होणार आहे, सुंदरता निर्माण होणार आहे, ह्यासाठी ती मतभिन्नता आहे. आणि अशा प्रकारे जर पाहिलं तर काय होणार आहे, मनाविरुद्ध घटना घडणार आहेत. आणि जेव्हा जेव्हा आपल्या मनाविरुद्ध घटना घडतात तेव्हा तेव्हा भंते असं म्हणतात की आपण त्याला कसं काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याची आढी मनात ठेवतही नाही पाहिजे. आणि आपला आध्यात्मिक विकास जो आहे ते गाईड टू the Buddhist पाथमध्ये भंतेंनी फार सुंदर सांगितलं, जरा ते कोटेशनचं कोटेशनच आहे, आपण तिकडे न गेलेलं बरं आहे. तर आपला आध्यात्मिक विकास आहे ना, की आपलं किती दिवस टिकते यावर आपला आध्यात्मिक विकास अवलंबून आहे.
म्हणजे स्पर्श झाल्यानंतर वेदना होणार आहेत, ते नाही थांबवू शकत आपण, ते नाही थांबवू शकत आपण, ते थांबवत नाही शकत आपण. पण झालेल्या वेदना किती दिवस टिकतात? काही लोक 8 दिवसपर्यंत टिकवून ठेवू शकतात, काही लोक 7 दिवस, काही पर्यंत काही, काही 2-4 दिवस, काही 6-6 महिने. तर ते म्हणतात तुमचं आध्यात्मिक जीवन कशावर कसं मोजायचं की किती सहज सोडू शकता तुम्ही, किती सहज, जेवढं सहज सोडू शकता तेवढा तुमचा आध्यात्मिक विकास झालेला आहे. कारण ह्या तर गोष्टी थांबणार नाही. तुम्ही इथून दुसरा सेंटर काढा, तिसरा सेंटर काढा, दुसऱ्या मोमेंटमध्ये जा, राजकारणात जा, तुम्ही कुठे जा, हे थांबणार नाही. कारण त्याचं कारण असं आहे, हे जग संस्कृत आहे, आहे की नाही बरोबर? तर आपण ही दुसरी गोष्ट पाहिलेली आहे की आपण जे काय घडतात त्याला एक्सेप्ट करून काय केलं पाहिजे, मनातल्या गाठी सोडून दिल्या पाहिजे, असं भंते म्हणतात. आणि हे केव्हा एखाद्या माणसाला मृत पाहतो आपण आणि तो आपल्यातून होता पण आता नव्हता, आणि गेल्यानंतर त्याचं जे मृत्यू आहे ते आपल्याला अशी शिकवण देते की मी गेलो, कदाचित तुम्ही कधीही जाऊ शकता, ऐकता ऐकता पण जाऊ शकता, आणि म्हणून काय काय केलं पाहिजे, ह्या तीन गोष्टी आपण पाहिल्या. चौथी गोष्ट, बस लास्ट गोष्ट, आणि चौथी गोष्ट म्हणजे म्हणतात की आपण काय केलं पाहिजे, तर ते म्हणतात क्षमाशीलता जी आहे, क्षमा करा. तो खरोखर नको करू, तुम्ही क्षमा करा. आणि मी खूपदा अनुभवलं, आपण क्षमा केलं ना की आपल्याला फार हलकं वाटते. बस खरं तर मैत्री भावना जी आहे ना ती खरं तर प्रॅक्टिकल करायची गोष्ट आहे. पण आपल्याला प्रॅक्टिकल कसं आहे, म्हणजे आपल्याला जो आवडतो त्याला चौथ्या पायरीत पण घ्यायला म्हणजे तोच घेतो आपण. पहिलीत तो, दुसरीत तो, तिसरीत तो, चौथीत ॲक्च्युअल काम करायचं तर काय करावं लागेल बरं? ॲक्च्युअल काम करायचं जिथं दगड लागेल त्याला घ्यावं लागेल, पण त्याला पाहूच शकत नाही ना सुखी. तो इतका नावडतो आपल्याला, इतका नावडतो की त्याला चौथ्या पायरीत घेऊच शकत नाही. ॲक्च्युअल खरं काम तर तेच आहे. मी तर म्हणतो तेवढं पण काम नाही आहे. म्हणजे बाबासाहेबांचं जरा जास्त होईल म्हणून थोडं सांगतो. कधी काही लोक बाबासाहेबांचं उदाहरण देताना सांगतात की बाबासाहेब म्हणायचे की मला चलित बुद्ध आवडायचे. लोकांनी ऐकलं असेल की एक पाय पुढं आणि एक पाय मागं, असं काही लोकांनी ऐकलं असेल. याचा अर्थ काय आहे की कृतिशील समाधी. याचा अर्थ आहे काय? कृतिशील समाधी, की बाबा मैत्री भावनेनं नाही, मला त्याच्या घरी जाऊन तो बोलत नको, मला घरी जायचं आहे, तो माझ्या घरी किती वर्षापासून नाही आला, ठीक आहे, हे सत्यता असू शकते, पण का तर कोणाचं करायचं आहे तुला, तू त्याच्या घरी जा आणि त्याला जय भीम करत जा बाबा. तर मग तेव्हा असं वाटतं आपल्याला बरं वाटते, पण जो येत नाही येत नाही असं वाटते तेव्हा आपली निगेटिव्हिटी वाढते. पण आपण एकदा गेलो की त्याची ओळख नको, आपली कमी होऊन जातो. म्हणजे ही कृतिशील समाधी आहे, ही कृतिशील समाधी आहे. म्हणजे काय केलं पाहिजे, तर चौथी गोष्ट आपण पाहू लागलो की त्याला क्षमा केलं पाहिजे. आणि माझा चांगला अनुभव आहे, त्याला आपण क्षमा करतो किंवा खरं खरं ते चांगले गुण आठवतो ना तेव्हा आपण बरं होतो. की आपला द्वेष आतून येतो ना, आपल्या मनासारख्या घटना नाही झाल्या, आपल्याला वाटतं असं व्हावं आणि तसं होत दिसतं ना, तसं होताना दिसत नाही, तसं होताना दिसत नाही की मग आपल्या मनात द्वेष निर्माण होतो. तर तो द्वेष आहे ना, तो कितीही त्याच्याकडे पहा निघतच नाही. जेव्हा त्याच्या चांगल्या गोष्टी पाहिल्याशिवाय द्वेष निघत नाही. मग त्याला आठवा का त्यांनी मला पुस्तक दिली होती, तुम्ही आठवा त्यांनी मला काय केलं होतं, तुम्ही आठवा त्यांनी मला शाल दिली होती, मग अरे यार ह्या गोष्टीवर तर लक्षात दिलं नाही माझं, असं वाटतं. हे आठवा, अँटीडोट्स म्हणतो आपण त्याला, हे करा, त्याचं काही होऊन जाऊ द्या, आपल्याला हलकं वाटते. मग तेव्हा असं वाटते की हे बाहेरून आलं नव्हतं, ते आतून आलं होतं आणि आतून आलं ते आतच कार्य करावं लागणार आहे असं वाटतंय. आणि म्हणून अशा प्रकारे जर पाहिलं आपण तर चौथी गोष्ट भंते जे सांगतात ती अशी आहे की काय केलं पाहिजे, तर त्याला क्षमा केलं पाहिजे. किती मोठी गोष्ट आहे क्षमा करणं. ते आचरणातून दिसलं पाहिजे क्षमा. एकामेकांसमोर आल्यानंतर चेहऱ्यावर दिसलं पाहिजे क्षमा. म्हणजे आपण चेहऱ्यावर क्षमा कशी दिसते, आपण डोळ्यात डोळे घालून आलिंगन देतो ना तेव्हा दिसते. आपण बघतो ना तो खाली मान टाकतो, तो बघतो ना आपण खाली मान टाकतो, जयभीम तर करतो पण डोळ्यात डोळा घालू शकत नाही, म्हणजे ते काही क्षमा नाही. मग म्हटलं 10 वेळ क्षमा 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 10 वेळ म्हटलं तरी ती क्षमा नाही, कारण ते इमोशनल लेवलवरती गेलंच नसल्यामुळे डोळ्यात डोळा घालू शकत नाही. पण भंते इथं जी एक गोष्ट सांगतात ते खूपच महत्त्वाची आहे, थांबणार आहे मी आता. एक गोष्ट जी सांगतात ती महत्त्वाची म्हणजे यातलीच आहे, चौथ्या गोष्टीची गोष्ट आहे ती. पण ते असं म्हणतात की हे जे क्षमाशीलता आहे ते कसं असलं पाहिजे, तर ते असं म्हणतात की सूर्यास्ताच्या आत झाली पाहिजे. हे खूपच सुंदर आहे, पण खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर वाटते हे सांगतात तेव्हा भंते. ते भंते असं म्हणतात की झोपताना तुम्ही दिवसभर आठवा की कोणाला तुमच्यामुळं कोण दुखावलं, तुमच्यामुळं कोण नाराज आहे. आपलं काय, आपणच अनेकावर नाराज असतो. बघा बरं, मी फार नाराज आहे, मी फार अपसेट आहे, मी फार दुःखी आहे, मला लई त्रास झाला आज, तर मी फार अपसेट आहे, आज तर मला खूपच त्रास झाला, आज तर मला खूपच त्रास झाला. असं नाही, माझ्यामुळं कोणाला त्रास झाला, माझ्यामुळे कोण अपसेट आहे आज, माझ्यावर कोण नाराज तर नाही आज. आपण कसा विचार केला पाहिजे की आज दिवसात माझ्या वागण्याने कोण नाराज तर नाही, माझ्या वागण्यामुळे कोणी अपसेट तर नाही, माझ्यावर तर कोण नाराज नाही, आपणच नाराज अनेकावर राहतो. पण ते म्हणतात तसं नाही, झोपताना विचार करा की आज माझ्यामुळं कोणी नाराज तर नाही, आणि त्याला क्षमा करा. झोपताना तुम्ही क्षमा करा, कारण झोपल्यानंतर उद्या कोण उठेल आणि कोण उठणार नाही. अनेक लोकांना बातमी पाहतो आपण, झोपला तर उठलाच नाही. मी तर म्हणतो उठल्यावर पहिल्यांदा म्हटलं पाहिजे वा वा, आभारी आहे मी, उठू शकलो. ह्या जगातल्या म्हणतो, भारतातल्या नाही, ह्या जगातले किती लोक असतील, जगातले किती लोक असतील, ह्या जगातले किती लोक असतील, अगणित आहेत. खरंच विचार करा, सगळेच उठले असतील, सगळेच उठले असतील? मला वाटत नाही सगळेच उठले असतील. भारताचा विचार करत नाही मी, मनुष्य मात्राचा विचार करतो, सगळ्यातील सगळ्या देशाचा विचार करतो, देशातील सगळ्या लोकांचा विचार करतो. ह्या सगळं जग जेव्हा झोपला तेव्हा खरंच सगळे उठले असतील का? नाही सांगता येत सगळे उठले असतील, किती झोपले असतील कायमचे काही सांगता येत नाही. पण आपण उठतो, उठल्यावर म्हटलं पाहिजे हाय मी उठलो, मी माझं पुण्यानुमोदन करतो, मी उठलो. बरं झालं झोपताना मी म्हटलं बाबा कोणी माझ्यावर नाराज हो राहू नका, मी तुम्हाला क्षमा करतो असा म्हणून मी झोपलो आणि मी उठलो.
तर ते म्हणतात की माफ तर करा. कसं करा? झोपताना सगळ्यांना क्षमा करून टाका सूर्यास्ताच्या आत. सकाळचं जेव्हा उठणं असेल तेव्हा तुमचं नवीन असेल, तो सूर्य नवीन असेल, तो दिवस नवीन असेल, तुम्हाला भेटणारा माणूस नवीन असेल, त्याच्याकडे नवीन म्हणून पहा. ही प्रॅक्टिस करा, ही सराव करा. लोक तुम्हाला समजणार नाही कदाचित, कारण तुम्ही सराव केला, इतरांनी सराव नाही केला, तर तुम्ही सराव न करणारे माणसं जसं आपल्याकडे पाहतात तसं इतराकडे पाहतात आणि म्हणतात आपल्यावरून जगाकडे पाहावं. मग ते सराव नाही करत आणि मग ते इतरांना असं वाटतं की ते पण सराव करत असतील, कारण ते असं म्हणतात की जगाला आपल्यासारखं पाहावं, आपल्यासारखं जगाला पाहावं, आणि मग ते आपल्यासारखं जगाला पाहतात. ते समजा 8 दिवस ध्यान करत नसतील आणि त्यांना असं वाटलं की आपल्यासारखं जगाकडे पाहावा, दुसऱ्याकडे बघून त्यांना वाटतं यानं पण ध्यान नाही केलं काय, असं तरी वाटते, कारण त्यांना माहीत आहे की आपल्यासारखं जगाकडे पाहावं. तो अशा प्रकारे जगाकडे पाहणं नाही आहे, आहे की नाही बरोबर? अशासारखं नाही आहे. आणि म्हणून भंतेची चौथी गोष्ट सांगून मी आता हे संपवणार आहे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, सूर्यास्ताच्या आत आपण सगळ्यांनी एकामेकाला माफ केलं पाहिजे. ज्याला माफ करतो त्याचं काहीही हो, गॅरंटीने सांगतो, आपल्याला खूप हलकं वाटतंय, आपल्याला खूप प्रीतीचा अनुभव आल्यासारखं वाटतंय. हे मी माझ्या अनुभवातून सांगतो. आणि मी माझा अनुभव असा आहे ना, मी जेवढा डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये असतो ना तेवढा मी ध्यानाला जास्त बसतो. लोकांना वाटतं बा अशी माझा मूड नाही आहे, तसं नाही तसं नाही. माझा अनुभव तसा नाही. मी जेवढा डिफिकल्ट असतो तेवढा मी लॉंग टाईम मेडिटेशनला बसतो, कारण माझा फेथ आहे त्याच्यावर, माझी श्रद्धा आहे मेडिटेशनवर. Only this remedy can be remove me, असं आहे. तर बंधूंनो आणि भगिनींनो, आदरणीय Dhammachari Anantsiddhi यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त आपण एकत्र आलो. त्यांना सर्वांनी अभिवादन केलं. इथं पुष्प ठेवलेले आहेत. आम्ही ठरवलं की बा वेळेत म्हणजे मंत्रपठण करून आपला वेळ जाईल, तर त्यामुळे आम्ही असा विचार केला की त्याच्यानंतर आपण सगळे जाऊन त्यांना अर्पण करू शकतो, आदरांजली अर्पण करू शकतो. धम्मचारी ज्ञानवंश यांनी या निमित्तानं मला ही संधी दिली, जबाबदारी दिली असं म्हणा आम्हाला दोघांना पण. तर त्या कुटुंबाचं पण मी त्यांना धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
साधू साधू साधू.
खरं तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि विशेषतः आदरणीय धम्मचारी अभयवंश आणि आदरणीय Dhammachari Lailtsiddhi यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आजच्या या प्रसंगी सुंदर अशी पूजा घेतली आणि खरं तर सुंदर असं या प्रसंगाला अनुरूप अशा प्रकारचं जे काही मनोगत आहे किंवा प्रवचन आहे ते दिलेलं आहे. त्यामुळे मी महेंद्र शक्ती यांना अशी विनंती करतो की त्यांनी दोघांचाही पुष्प देऊन स्वागत करावं.
याच्यानंतर आपण धम्मपालन गाथा आणि नंतर आपण सदाचे बल आपले फुलं व्हायचे आणि इथून जायचं. सब पापस्स अकरणं.
कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं।
Buddhāna sāsanaṃ.